श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ज्या घरासमोरील तुळशीने नऊ संकेत दिले त्यांच्या घरी धनलक्ष्मीचा वास सदैव राहील. आपली चांगली वेळ येण्या अगोदर तुळस आपल्याला हे नऊ संकेत देते. तुळशीचे जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळ शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करायला तसेच कमेंट करायला अजिबात विसरू नका. बघा, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य असं मानलं जातं. श्रीकृष्ण यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्णांचा कोणताच प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्री भगवान श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीने जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतंच संकट येत नाही आणि सर्व आजारांपासून, रोगांपासून तो दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग, आजार दूर करण्याची ताकद असते. तसेच अद्भुत शक्ती, सामर्थ्य हे तुळशीमध्ये रोग दूर करण्याचे आहे. जर त्याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, एक प्रकारची वाईट नजर, नकारात्मकता यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, धन, शौर्य प्राप्त होते. तुळशीची बघा रोप हे एक वृ वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात तर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर रोपटेही झाडे लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे. आता बघा, जर घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानं येऊ लागतात आणि तुळशीची रोपं टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी अथवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तिला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थात आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यानंतरचा दुसरा संकेत आहे, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे शुभ संकेत किंवा लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवक मध्ये वाढ होणार आहे. तुमची अडलेली कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र म्हणायचा. तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. त्यामुळे तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमच्या अडलेल्या पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतात. त्यानंतरचा तिसरा संकेत आहे, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची किती काळजी घेतली तरीही ते रोप सुकते. तर त्याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये रोज नित्यनियमाने पिण्याची स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतीही सुकलेले झाड असू नये. घरातील दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडं सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकरात लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडं लावा आणि त्याची काळजी घ्या. त्यानंतरचा चौथा संकेत आहे, तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले तसेच दिसत असेल तर तिला बहर येऊ लागला असेल, मंजिरी धरू लागली असेल तर ती तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. त्यानंतरचा पाचवा संकेत आहे, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभते व तिचा संसार सुखाचा होतो. सहावा संकेत सांगितला जातो, तुळशीजवळ उभे राहून जर जमेल तितक्या वेळा श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचं जर आपण पठण केलं, कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तर त्यामुळे वास्तूमध्ये भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामध्ये प्रगतीतील येणारे अडथळे जे आहेत ते दूर होतात. त्यानंतर सातवा संकेत असा सांगितला जातो, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडली असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणं वाढणं यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारं पारिवारिक जे संबंध असतात ते देखील खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होत असते. तसेच विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीपासून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरात लवकर येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. त्यानंतरचा आठवा संकेत सांगितला जातो, तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तसेच तुम्हाला धनलाभ होणार आहे. आता सगळ्यात शेवटचा आणि नववा संकेत तो म्हणजे तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरात लवकर तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तसेच तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवनवीन संधी देखील उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत दिसतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणतीही मोठी जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरामध्ये अवकळा दिसून येते. अशा घरामध्ये कधीही कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवरून पैसा वाया जात असतो. कारण तुळस ही माता लक्ष्मीची या मै आणि तिचेच एक रूप आहे किंवा मैत्रीण असतात. आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो त्यावेळी माता लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणात व तुळशीवर घरातील लोक कसे असतील व त्याचे वर्णन करायचे. तसेच त्यांची तुळस फुललेली असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उदाहरण उदान आलेले असते आणि त्यां जर एखादीची घरची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांची कमतरता भासत राहते. बघा, अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात, आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असं होणे अत्यंत अशुभ मानलं जातं. तुमच्या घरावर एखादं मोठं संकट येणार आहे किंवा घरातील व्यक्ती एखादी आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचला व बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. त्यानंतर तुळशीचं बघा रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असेही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरील व्यक्ती तुमच्या घरावर विपत्त आणणार आहे. तसेच कोणीतरी व्यक्तींमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणीतरी स कोणती तरी जी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली कामं तुमची लवकर पूर्ण होणार आहेत. यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा एखाद्याला कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा होणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठे तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. शहरातील अनेक जण तुळस तुळशीचे रोप आवर्जून लावतात घरामध्ये, परंतु शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झालेली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्राचे महत्त्व आहे. चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावं लागतं. असं म्हटलं जातं की भारतीय संस्कृतीत जी परंपरा आहे त्यामध्ये तुळस महत्त्वाची मानली जाते. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. त्यामुळे घरात शांतताचे वातावरण अगदी आणि आनंदाचे वातावरण होते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लाव जाते. घरात तुळशीचे रोप हे पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये. असं म्हणतात की तसे घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराला छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होते. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाची आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे.
शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे व म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. तर बघा, तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंदी वातावरण निर्माण करा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी ही जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.